कन्नड तालुक्यातील आडगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त सैनिक किसन सुस्ते यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन हजार तीनच्या जिल्हा परिषद वर्गमित्रांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त पन्नास नारळाच्या झाडांचे वृक्षारोपण देखील केले. पाहुयात. यावेळी आलेल्या सैनिकांचा शाळेच्या वतीनं सन्मान आणि सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायले आणि मनोगत व्यक्त केलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सन दोन हजार तीनचे वर्गमित्र माजी विद्यार्थी यांनी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एकत्रित येऊन भेटीगाठी घेतल्या आणि शाळेच्या मैदानात सर्व मित्रांनी स्वखर्चाने पन्नास नारळाच्या झाडांचे वृक्षारोपण केले. तसेच संगोपनाची जबाबदारी देखील घेतली आहे.
ऑगस्टाच्या निमित्तानं आमच्या क्लासमेट वर्गाच्या सर्व विद्यार्थ्यांनी आज आम्हाला कुठेतरी सेलिब्रेट करायचं होतं, म्हणजे कुठेतरी भेटीगाठी करायच्या होत्या, पण त्या निमित्तानं आम्ही ते टाळताना आणि वृक्ष लागवड जिल्हा परिषदच्या ग्राउंडमध्ये केलेले आहे. एकूण पन्नास झाडं कोलंबसच्या आम्ही सर्व विद्यार्थ्याच्या मित्रांच्या सहकार्याने.
आमच्या शाळेत सात जणांचा स्टाफ आहे. आज आम्ही पंधरा ऑगस्ट निमित्त इथे अ, जमलो आहोत. आज किसन सुस्ते यांच्या हस्ते अ, आमच्या शाळेमध्ये वृक्षारोपण झालेले आहे. त्यांनी आमच्या शाळेसाठी पन्नास कोलंबस जातीचे नारळाचे झाडं आम्हाला दिलेले आहेत आणि त्यांनी वृक्षारोपण सुद्धा आमच्या इथे केलेलं आहे. आमच्या शाळेमध्ये ई लर्निंग सुविधा उपलब्ध आहे. आमच्या गावकरी मंडळी तसेच अ, जे काय ग्रामपंचायत आहे ते दोन वर्षांपासून आम्हाला खूप सहकार्य करत आहेत आणि त्यांनी गट्टू तसेच कंपाऊंड वॉल, त्यानंतर एल ई डी टी V आणि आरो पिण्याच्या पाण्याची सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच अ, आमच्या शाळेमध्ये क गावकरी मंडळी आम्हाला परत पुढील काळामध्ये पंधरा संगणक उपलब्ध करून देणार आहेत आणि संगणक कक्ष आमच्या विद्यार्थ्यांसाठी आम्हाला मिळणार आहे. तर गावकरी मंडळी आणि ग्रामपंचायत यांचं सहकार्य आम्हाला असंच नेहमी मिळत राहो.
झाडे लावण्यासाठी सर्व वर्गमित्रांनी श्रमदान देखील केले. शाळेसाठी पन्नास नारळाचे झाडे देऊन वृक्षारोपण केल्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.